पुन्हा टायर पॅरालिसिस कंपनी कामगारांच्या जीवावर, बॉयलर स्फोटात चार जण जखमी. वाडा तालुक्यातील उसर येथील श्री दत्ता एंटरप्रायझेस या टायर पॅरालिसिस कंपनीत बॉयलरचे झाकण उघडताना अचानक गरम वाफेचा भडका उडाल्याने चार कामगार जखमी झाल्याची गंभीर घटना काल रात्री साडे अकराच्या सुमारास घडली. या अपघातात जखमी झालेल्या तीन कामगारांना अंबाडे येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले असून एक कामगार ठाणे येथील दवाखान्यात दाखल करण्यात आला आहे. एक कामगार गंभीर जखमी असल्याने त्याला पुढील उपचारासाठी ठाणे येथील रुग्णालयात हलवण्यात आले आहे. धक्कादायक बाब म्हणजे जखमी कामगारांकडे कोणतेही ओळखपत्र किंवा आधार कार्ड नसल्याने त्यांची ओळख अद्याप पटलेली नाही. कामगारांकडे ओळखपत्र नसणे ही गंभीर आणि चिंताजनक बाब मानली जात आहे. स्थानिक नागरिकांच्या मते या टायर पॅरालिसिस कंपनीत कामगारांना आवश्यक ते सुरक्षिततेचे प्रशिक्षण न देता काम करून घेतले जाते. त्यामुळे अशा प्रकारच्या दुर्घटना येथे वारंवार घडत असल्याचा आरोप केला जात आहे. तालुक्यातील टायर पॅरालिसिस कंपन्यांमध्ये सातत्याने होणाऱ्या अपघातांमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या घटनेवरून कामगार कायद्यांना सर्रासपणे धाब्यावर बसवले जात असल्याचे स्पष्ट होत आहे. दरम्यान महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि संबंधित यंत्रणा नेमके काय करत आहेत, असा सवाल आता उपस्थित केला जात आहे.